आबाजी पाटील होते. चौदा टाळकऱ्यापैकी एक तुकाराम महाराज होते टाळकरी. सर्वजण लक्ष देऊन ऐका. आणि हे आबाजी पाटील रोज तुकाराम महाराजाचे कीर्तन जिथे असेल तिथे कीर्तन ऐकण्याकरता जायचे. रोज जायचे, रात्री अपरात्री जायचे यायचे. पण एक दिवस त्यांच्या पत्नीला आबाजी पाटलाला विचारलं की का हो, तुम्ही रोज कीर्तन ऐकण्याकरता जाता, पण नेमकं कुणाचं कीर्तन ऐकण्याकरता जाता? त्या टायमाला आबाजी पाटील आपल्या पत्नीला सांगू लागले, अगं मी तुकाराम महाराजाचे कीर्तन ऐकण्याकरता जातो. तुकाराम महाराजाचे कीर्तन ऐकण्याकरता जातो म्हटल्यानंतर आबाजी पाटलाची पत्नी म्हणू लागली, त्या तुक्याचं कीर्तन तुम्ही ऐकता की ज्याला स्वतःचा संसार नीट करता आला नाही. अहो ज्याचा मुलगा अन्न करता करता मेला, ज्याची पत्नी अन्न अन्न करता मेली, ज्याचा बाप मेला, ज्याच्या संपूर्ण घरादाराचं वाटोळं झालं, त्या तुक्याचं कीर्तन ऐकायला तुम्ही जाता. तुक्याचं कीर्तन म्हटल्याबरोबर आबाजी पाटलाची तळपायाची आग मस्तकाला गेली आणि आबाजी पाटलांना बाही माघ केली आणि कडाकणीक आपल्या पत्नीच्या कानाखाली मारली. एक कानाखाली मारल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला गेली आणि पत्नी अगदी रागानं अशी पेटून उठली. मनामध्ये असा राग आला, पण चापट मारणाऱ्या नवऱ्याचा नाही आला. तिला राग जो आला तो जगद्गुरु तुकाराम महाराजाचा आला. ती मनामध्ये कधी मी या एका चापटीचा बदला घेईल म्हणून वाट पाहू लागली. चार महिने ती बाई शांत राहिली आणि चार महिन्यानंतर ती आबाजी पाटलाला म्हणू लागले, का हो तुम्ही तुकाराम महाराजाचं कीर्तन ऐकण्याकरता जाता, तुम्हाला ते कीर्तन ऐकण्याकरता मिळतं, पण आम्ही बाया माणसानं कसं जावं, आम्हाला कधी तुकाराम महाराजाचं कीर्तन ऐकण्याकरता मिळेल? त्या टायमाला मग माझी अशी इच्छा आहे की येणाऱ्या एकादशीला जर तुकाराम महाराजाचं कीर्तन जर आपल्या गावात ठेवलं तर मनात काय, पण गावातील सगळ्या बायाला ते ऐकायला भेटेल. आबाजी पाटील भोळ्या स्वभावाचे होते. आबाजी पाटील तसेच देहूला गेले आणि देहूला जाऊन त्यांनी तुकाराम महाराजांना सांगितलं की महाराज, येणाऱ्या एकादशीला आमच्या गावामध्ये कीर्तन करा. आता ते तुकाराम महाराज होते, ते काही आताचे तुकाराम महाराज नव्हते. ऍडव्हान्स द्या, इतकेच लागतील तितकेच लागतील, ते खरे तुकाराम महाराज होते. आणि मग आबाजी पाटलाला होकार दिल्यानंतर आबाजी पाटलाचा आनंद गगनात मावेना. आबाजी पाटील मोठ्या आनंदाने उड्या मारत पुन्हा आपल्या लोहगावला आले. पत्नीला सांगितलं की तुकाराम महाराज एकादशीला येणार आहे. संजना तो दिवस उजाडला. एकादशीच्या दिवशी तुकाराम महाराज लोहगाव मध्ये आले. सकाळचा काकडा केला, भजन केलं, संध्याकाळीचं कीर्तन केलं, रात्रीचा जागर केला आणि आबाजी पाटलाच्या घरी माझे तुकोबाराय आराम करण्याकरता थांबले.
आराम करण्याकरता थांबल्यानंतर आता रात्र झालेली आहे, सकाळ आता थोड्या तासावर आलेली आहे. बाईच्या चेहऱ्यावरचा आनंद मावेना, कारण की म्हणा त्या बाईला कीर्तन ऐकायचं नव्हतं, त्या एका चापटीचा बदला घ्यायचा होता आणि ती त्या एका चापटीचा बदला घेण्याची वाट पाहू लागली. सकाळ उजडला, चार वाजता तुकाराम महाराज उठले. तुकाराम महाराजांना द्वादशीच्या दिवशी काकडा केला. काकडा केल्यानंतर ती बाई तुकाराम महाराजाबरोबर उठली आणि घराच्या मागच्या बाजूला तिनं चूल पेटवली आणि त्या चुली मोठी भली मोठी अशी गुंडी डेग, त्यामध्ये पाणी तापवलं, मोठमोठाले लाकडं त्याच्यामध्ये घातले, पाणी उकळायला लागलं. इतकं पाणी उकळलं की त्या पाण्याच्या वर जर हात धरला तर हाताची कातडी सोलून निघेल, इतकं उकळतं पाणी. आणि ती आबाजी पाटलाची पत्नी आबाजी पाटलाजवळ आली आणि आल्यानंतर तिने मनात विचार केला, जोपर्यंत माझा नवरा घरात आहे तोपर्यंत मी माझ्या एका चापटीचा बदला घेऊ शकत नाही. तिनं डोकं लावलं, आबाजी पाटलाकडे आली आणि आबाजी पाटलाला म्हणू लागली, अहो तुकाराम महाराजासारखा महात्मा आपल्या घरी आला, जगद्गुरु तुकोबारासारखे साधू आपल्या घरी आले आणि आपल्या घरी साधं साबण नसावं, आपल्या घरी साधं उठणं नसावं. भोळ्या स्वभावाचे आबाजी पाटील गावातल्या दुकानात पळत पळत साबण आणण्याकरता गेले. त्याच एका संधीचा फायदा त्या बाईनं घेतला. तुकाराम महाराजाकडे गेले आणि सांगू लागले की महाराज तुम्हाला स्नानाकरता पाणी टाकायचंय, चला. भोळ्या स्वभावाचे माझे तुकाराम महाराज हातामध्ये चोपड्या होत्या. विठ्ठल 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 ब्रह्म आनंद लागली टाळी, कोण या देहाते सांभाळी. भजन करत असो ऐसा कोठे आठवची नाही. या ब्रह्मानंदामध्ये मग्न झालेले माझे तुकाराम महाराज आंघोळी करता जाऊ लागले. या भयंकर डोक्याच्या बाईनं एका कपड्यामध्ये ते पातेलं घेतलं आणि उकळतं पाणी जगद्गुरु तुकाराम महाराजाच्या अंगावर ओतून दिलं. इतकं उकळतं पाणी की वर हात जर धरला तर हाताची कातडी सोलून निघेल. तुकाराम महाराजाच्या अंगावर टाकल्यानंतर जगद्गुरु तुकाराम महाराज भगवान परमात्माचा धावा करू लागले. जडे माझी काया.
जळे माझी काया लागला ओणवा.